सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही आता प्रचाराला आलात, मग एकूणच वातावरण पाहता तुम्ही याकडे कसं पाहताय?
सरवडे जिल्हापरिषद मतदारसंघामध्ये आज मी प्रचाराच्या निमित्तानं इथं आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज इथं आलेले आहे. आज आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार संयोगिता रणधीर मोरे आणि आपले अ, त्यांच्या प्रचारासाठी मी इथं आलेली आहे आणि आपले पंचायत समितीचे पाटील सर यांच्या सुद्धा अ, प्रचारासाठी आलेले आहे. आज इथं आल्यानंतर जाणवलं की इथं सर्व एकत्रित जे येऊन सगळ्यांनी जी वज्रमूठ बांधलेली आहे आज मोरे घराण्यासाठी, आज अण्णा आणि बापूंच्या नंतर प्रत्येक जण इथं जे जमलेलं आहे, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते स्वतःची जबाबदारी आहे हे जाणवलं आणि सगळे मिळून ताकदीनं संयोगितांच्या पाठीशी उभे आहेत आणि निश्चितच इथं आल्यावर काँग्रेसमय वातावरण आहे हे मला जाणवलं.
एकाकी पडलेल्या मोरे गटाला ए वाय पाटील गटाचा जो पाठिंबा मिळाला आहे त्याने मोरे गटाला दहा हत्तींचं बळ मिळालं आहे असं वाटतं का?
आपण नेहमी राजकारण करत असताना मी लहानपणापासून जे शिकले ते सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी मिळून राजकारण करायचं असतं. आज मोरे कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर जो आपल्यावर आलेला आहे मोरे कुटुंबावरती, या ह्याच्यामध्ये ए वाय पाटील साहेबांनी स्वतःहून त्यांना साथ देणं, आपली सून उभारलेली आहे निवडणुकीला, हे त्यांनी स्वतः त्यांच्या मनोगतामध्ये आता सांगितलं आणि त्यांना त्यांनी ताकद दिलेली आहे. सगळे एकत्रित आलेले आहेत. निश्चितच हे आम्हाला हत्तीचं बळ मिळालेलं आहे.
राधानगरी आणि सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काँग्रेसला बळकटी मिळते असं वाटतं का?
हा पारंपरिक हा मतदारसंघ जो आहे नेहमीच म्हणजे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे श्री शाहू छत्रपती महाराज हे काँग्रेस पक्षाचे आपले उमेदवार खासदारकीचे होते. ह्याच भागाने महाराजांना प्रचंड मतदान करून हात या चिन्हापुढील बटन दाबून त्यांनी महाराजांना खासदार केलं. पासष्ट हजाराचं लीड इथं महाराजांना मिळालेलं आहे. त्यामुळे हा जो भाग आहे हा काँग्रेसमयच आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.